नमस्कार मित्रांनो, vivek kusalkar या युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण जी सगळ्यात मोठी भरती निघणार आहे मुंबई हायकोर्टमध्ये त्याच्याविषयी आज आपण बोलणार आहे. मित्रांनो, तुमच्या मनात असे खूप प्रश्न असतील की मुंबई हायकोर्ट मध्ये जी भरती निघणार आहे त्याच्यामध्ये कोणत्या मुलाला संधी भेटणार आहे. तर मी सरळ तुम्हाला मेन मेन पॉईंटच घेणार आहे, जास्त टाइमपास न घेता व्हिडिओमध्ये जास्त आपण मेन पॉईंट लगेच आपण चालू करू मित्रांनो. तर बघा मित्रांनो, मी सरळ सरळ तुम्हाला सांगू इच्छितो की शिपाई पदाची भरती होणार आहे, लिपिक पदाची भरती होणार आहे, चालक पदाची भरती होणार आहे. 2228 पदं भरण्यात येणार आहेत. किती? 2228 पदं भरण्यात येणार मित्रांनो टोटल. तर शिपाई पदासाठी बघा मी सरळ सांगतो, सातवीतला मुलगा जरी असला, सॉरी सातवी पास मुलगा जरी असला, सातवीतला मुलगा नव्हे, सातवी पास जरी मुलगा असला मित्रांनो तर तो शिपाईचा फॉर्म भरू शकतो. सातवी पासचा, सातवी ते बारावी, बारावी ते ग्रॅज्युएशन, बराबर, पदवीधर विद्यार्थी तो फॉर्म भरू शकतो. तर मी तुम्हाला सांगतो, सातवी पासून ते ग्रॅज्युएशन पर्यंत हे सगळे पद तुम्हाला भरल्या जाणार आहेत. पण सगळ्यात चांगली संधी कशी आहे की जे विद्यार्थी असतात ना की बाबा सातवी झाली, दहावी झाली, शाळा सोडून दिली, सरळ सरळ आपल्या एकदम गावाकडच्या भाषेत सरळ सांगतो मी की सातवी झाली, दहावी झाली किंवा बारावी झाली आणि आपण शाळा सोडून दिली, पण तुम्हाला आता पण नोकरीची संधी आहे. कारण की मुंबई हायकोर्टामध्ये जर तुमची सातवी झाली असेल तर तुम्हाला फॉर्म भरता येतो. पण वय बघा, सगळ्यात मोठा प्रश्न कुठे येतो, वय. वय किती आहे? वय आहे 38 वर्ष, बराबर. आता खूप जणांच्या मनात प्रश्न आला असेल, सर आमचं वय तर 40 आहे, आमचं वय तर 42 आहे, 40 42 आमचं वय आहे, तर आम्ही फॉर्म भरू शकतो का? मित्रांनो, 40 42 वयाचे मित्र पण फॉर्म भरू शकतात. SC ST caste वाले जे आहेत, आरक्षण लागू आहे त्या कास्टमध्ये वयानुसार 3 वर्ष 5 वर्ष तुम्ही ह्या फॉर्म भरू शकता. तर त्याच्यासाठी सर्वात प्रथम सातवी पास असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे सातवीची डिग्री नसेल तर तुम्ही घरीच बसा. सातवीची जर तुमच्याकडे डिग्री म्हणजे तुमच्या भाषेत ज्या मुलांनी विद्यार्थ्यांनी शाळा सोडली असेल, एकदम चांगल्या तुमचं एक भाऊ म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो, सातवीची जर तुमच्याकडे जर मार्कशीट नसेल किंवा सातवीचे जर डॉक्युमेंट नसतील किंवा दहावीचे डॉक्युमेंट नसतील, सातवीचीच पकडा जे शिपाई भरती भरणार आहेत, पण सरळ सांगतो की बाबा 40 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. एक साधं सिंपल उदाहरणमध्ये सरळ आता जो म्हणजे त्यांनी टाकलेला GR त्याच्यामध्ये सरळ सांगितलेलं आहे त्यांनी, तर सातवी पर्यंत तुम्ही भरू शकता. बारावी झाली असेल तर चांगलीच गोष्ट आहे. पदवी जर असाल तुम्ही ग्रॅज्युएशन कोणत्याही फील्डमध्ये ग्रॅज्युएशन असू द्या, पण तुम्हाला आता मी एक गोष्ट सांगतो मित्रांनो, या मुंबई हायकोर्टमध्ये नोकरी लागण्याची सर्वात सुवर्ण संधी कोणाला असते बघा. सुवर्ण संधी सगळ्यांनाच आहे, पण एक साधे एक उदाहरण सांगतो. बारावी झालेला विद्यार्थी शिपाईचा फॉर्म भरू शकतो, लिपिकचा फॉर्म भरू शकतो, चालकचा फॉर्म भरू शकतो किंवा सगळेच फॉर्म भरू शकतो.
त्याचं मेन कारण काय आहे की सगळे फॉर्म का भरू शकतो तो? मेन म्हणजे जर 12वी झालेला आहे तर शिपायासाठी पात्र आहे, जर 12वी झालेला आहे लिपिक पदासाठी पात्र आहे, जर त्याच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट असेल, ध्यानात ठेवा, टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला 30 40 English Marathi, English Marathi 30, English 40 हे तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट लागेल लिपिक पदासाठी. तो विद्यार्थी 12वीचा विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतो. चालक पदासाठी जर त्याच्याकडे 1 किंवा 2 वर्षाचा जरी अनुभव असला तर चालक पदासाठी भरू शकतो फॉर्म, बरोबर. तर म्हणून मी तुम्हाला सांगतो की तिन्ही फॉर्म तो भरू शकतो. आणि तसंच पदवीधर जर असला तर पदवीधर पण तिन्ही फॉर्म भरू शकतो. जागा पण कमी नाहीत, जागा आहेत 2228 जागा आहेत. किती येतं? 2228 जागा आहेत. म्हणून ही सुवर्ण संधी. आणि सांगायला जर बघायला जर गेलं तर मुंबई हायकोर्टाचे तुम्ही 5 वर्षाचे, बराबर 5 वर्षाचे जर पेपर तुम्ही बघाल तर खूप सोपे पेपर आहेत, अवघड लेवल काहीच नाहीये. रिझनिंग, मॅथ वगैरे हे काय अवघड लेवलचे प्रश्न विचारत नाही. मी शिपाई जी पदाची भरती त्याच्यासाठी म्हणतोय. आणि लिपिक पदाची, आता लिपिक पदाची जे मागे भरती झाली 1-2 महिने अगोदर, बराबर, लिपिक भरतीला मेन म्हणजे किती 90 क्वेश्चन होते, किती 90 क्वेश्चन होते आणि 60 मिनिटं वेळ होता. आता खूप जणांचे मेसेज आलते मला त्यावेळेस की सर आम्हाला वेळच पुरला नाही, आम्ही कसा तरी पेपर दिला, मार्क कमी. पण मित्रांनो जर बघायला गेलं तर तुम्ही जर वेळ जरी पुरला नसेल त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नव्हती. सर्वात प्रथम मेन म्हणजे निगेटिव्ह मार्किंग कुठं नव्हती, तुम्हाला 90 प्रश्न सोडवणं कंपल्सरी होतं 60 मिनिटामध्ये जरी असाल तर. मेन कसं सर्वात जास्त त्याच्यामध्ये जीके विचारलं, जीके सर्वात कोणतेही पण पेपर असो, असं नाही की जीके विचारत नाही, कोणतेही पेपर जरी असले तर जीके हा जास्त प्रमाणात विचारले जातात प्रश्न जीके वर. तर बघायला गेला तर तुम्ही लिपिक पदासाठी असो, चालक पदासाठी असो, शिपाई पदासाठी असो, सगळ्या पदासाठी पेपर होत असतो. पण तो पेपर त्या बेस लेवलनं त्याच लेवलनं पेपर घेतला जातो. शिपायाचा असला तर तो काय ग्रॅज्युएशनच्या लेवलनं घेतला जात नाही, लिपिकचा असला तर ग्रॅज्युएशनच्या लेवलनं तो असतो लिपिकचा पेपर, बराबर. पण चालकचा असला तो 12वीच्या बेसवर असतो मित्रांनो. तर म्हणून मी तुम्हाला सांगतो, चालकचा जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर आताच तुम्ही लायसन काढून ठेवा. तुमच्या जो ड्रायव्हिंग लायसन असेल तर तुमच्या जो खूप चान्स असतात, पोलीस भरतीला पण असतात, मुंबई हायकोर्टामध्ये पण चान्स आहे किंवा विविध पदामध्ये जे जे सरकारी नोकरी निघतात त्याच्यामध्ये चालक पदासाठी खूप आहेत. पण सगळ्यात जास्त महत्वाची गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांकडे लिपिक पदासाठी, लिपिक हे एवढं छान पद आहे की याच्यासाठी तुम्हाला अभ्यास तर लागतोच, थोडक्यात पण सांगायचं म्हटलं तर टायपिंग सर्टिफिकेट खूप महत्वाचे आहेत.
ज्या विद्यार्थ्यांनी टायपिंग सर्टिफिकेट काढले नसतील त्यांनी आत्ता पण जरी काढले तर तुमच्याजवळ वेळ आहे, तुमच्याजवळ 5-6 महिने वेळ आहे आता पण, कारण की जाहिरात निघाल्यानंतर फॉर्म भरण्यामध्ये 1-2 महिने जातात, त्याच्यानंतर एक्झामला 3 महिने जातात, म्हणून टोटल 5 महिने, कारण की 6 महिन्याने टायपिंगची एक्झाम होत असते. किती? 6 महिन्याने. 6 महिन्याने टायपिंगची एक्झाम झाल्यानंतर तुम्ही ते सर्टिफिकेट तुम्हाला सगळीकडे काम येतात मित्रांनो. आणि त्याचं बेनिफिट काय आहे की सर्वात महत्वाचं म्हणजे असं आहे की तुम्ही कोणत्याही पदाला, हे बघा मी सरळ फक्त एक्झाम्पल सांगितलं, 7वीचा विद्यार्थी हा शिपाई पदासाठी अप्लाय करू शकतो, बराबर. पण 12वीचा असेल आणि पदवीचा असेल तर हा सगळ्या पदासाठी अप्लाय करू शकतो. जर टायपिंग सर्टिफिकेट असेल, जर तुमच्या जो ड्रायव्हिंग लायसन असेल, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ज्या टायमाला तुमची एक्झाम होते, तुमचं सिलेक्शन होते, स्किल टेस्ट होते, स्किल टेस्ट नंतर इंटरव्ह्यू होतो, असे 3 टप्पे असतात, एक्झाम, स्किल टेस्ट आणि इंटरव्ह्यू. इंटरव्ह्यू मध्ये तुमचे जेव्हा डॉक्युमेंट्स वगैरे त्याच्या अगोदर चेक होतात, स्किल टेस्टच्या नंतर डॉक्युमेंट चेक झाल्यानंतर तुमच्या त्या डॉक्युमेंटनुसार बघितलं जातं की अनुभव आहे का. जर तुम्हाला अनुभव असेल चालक पदासाठी तर तुम्हाला जास्त बेनिफिट भेटतं. लिपिक पदासाठी जर कशाचा अनुभव असेल तुम्हाला, कुठे तुम्ही सरकारी निम सरकारी म्हणजे उमेदवार असाल, कुठे तुम्ही काम केलं असेल त्याच्या अनुभवाला तुम्हाला मार्क दिले जातात. आणि शिपाई पदासाठी जर तुम्हाला अनुभव असेल कुठेतरी तर त्याचे तुम्हाला मार्क दिले जातात. बेनिफिट खूप आहे, फक्त जो अनुभव आहे तुम्हाला अनुभव असणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, 7वी पासून तर ग्रॅज्युएशन पर्यंत सर्व विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. पगार पण चांगला, म्हणजे भरभक्कम पगार आहे मित्रांनो. पगार बघायला गेलं तर 25,000 पासून तर 45,000 पर्यंत पगार आहे. पगार पण कमी नाहीये, पगार पण खूप जास्त प्रमाणात आहे. आणि कोर्टाची नोकरी म्हटलं तर खूप छान नोकरी आहे, म्हणून ही संधी पुन्हा पुन्हा येणार नाही. म्हणून आताच तुम्हाला सांगतो, तुम्हाला जास्त थोडक्यातच म्हणजे एक टेक्निक सांगतो की जास्तीत जास्त तुमच्या डॉक्युमेंट्सवर फोकस करा. कारण कोर्टाच्या भरतीमध्ये कसं असतं की तुमच्या एक तरी आईच्या नावामध्ये, वडिलाच्या नावामध्ये, तुमच्या नावामध्ये काही जरी नावामध्ये करेक्शन असेल, काहीतरी मिस्टेक असेल तर तुम्हाला बाद केलं जातं. त्या भरतीमध्ये तुम्हाला सिलेक्शन जरी झालं असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट चेकिंगच्या वेळेस काढून टाकलं जातं, एक्झाम जरी तुम्ही पास झाला असाल तर. म्हणून जर तुमच्या नावामध्ये काही करेक्शन असेल तर तुम्ही आताच गॅजेट बनवून घ्या, नावाचे करेक्शन आहे म्हणून, किंवा आता तुम्ही सुधारणा करून घ्या. कारण तुम्ही जर आता सुधारणा करून घेतली तर तुम्हाला पुढे चालून कोणती अडचण येणार नाहीये. म्हणून मी तुम्हाला सांगतो, अभ्यासावर तेवढं तुम्ही फोकस करा आणि डॉक्युमेंट्स एकदम क्लिअर ठेवा. पोलीस भरती असो किंवा कोणती विविध भरती असो सरकारी, त्या भरतीमध्ये तुमचे सर्वात प्रथम डॉक्युमेंट्स बघितले जातात. नाही तर एखाद्याचा विद्यार्थ्याचा काय प्रॉब्लेम असतो की सर माझ्या नावामध्ये थोडा प्रॉब्लेम आहे तर मी काय करू. तुम्ही आता गॅजेट सर्टिफिकेट बनवून घ्या, तुम्ही आता नावाचं करेक्शन करून घ्या होत असेल तर. पण जे लवकर करेक्शन तुम्ही करणार तेवढं बरं आहे. नंतरला तुम्हाला भविष्यात कोणती अडचण नाही आली पाहिजे. कारण की कसं आहे, तुम्ही मेहनत केलं आणि फळ जर नाही भेटलं तर मित्रांनो सगळ्यात जास्त वाईट वाटतं. त्याच्यामुळे सांगतो, जास्तीत जास्त पूर्ण डॉक्युमेंट्स क्लिअर ठेवा आणि अनुभव जर तुम्हाला असेल या पदा, बघा मी सरळ सांगितलेलं आहे, 7वी पासून तर ग्रॅज्युएशन पर्यंत सर्व फॉर्म भरू शकतात. असं नाही की 7वीतला विद्यार्थी तो फॉर्म भरू शकणार नाही, म्हणजे ज्यांचं 7वी झालेलं आहे असं 7वीतला मुलगा नाही, लहान लहान मुलगा नाही, आता पण सांगतो, नाहीतर मूर्ख लोकांच्या डोक्यात वेगळाच विचार येईल की सर तुम्ही तर बोलले 7वीतला मुलगा, असं मूर्ख डोक्यावर विचार करू नका. डोकं ध्यानावर ठेवा, 7वीतला मुलगा फॉर्म भरू शकत नाही. त्याच्यासाठी 18 वर्षापासून ते 40 वर्षापर्यंत विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. म्हणून तुमच्या मूर्ख डोक्यातून जो भुसा भरलाय तो साईडला ठेवा. 7वी पासून ते 12वी ग्रॅज्युएशन पर्यंत फॉर्म भरू शकतात. त्याच्यासाठी वय 18 ते 40 आणि जे पद दिलेले आहेत वेगवेगळे 21 ते 40 असे वय बदलत गेलेले आहेत. काही पदामध्ये जे दिलेले चालक मध्ये 21 ते 40 बराबर, लिपिक मध्ये 18 ते 38 बराबर, ते आरक्षणानुसार 3 वर्ष म्हणजे 42 वर्षापर्यंत जातं. एक सांगतो मी तुम्हाला बराबर त्या पद्धतीनुसार. पण सरळ सरळ सांगतो मित्रांनो, थोडक्यातच अभ्यास, कारण की कोर्टाची नोकरी खूप छान आहे. या नोकरीमध्ये एवढी सुवर्ण संधी 7वी पासून ते 12वी ग्रॅज्युएशन पर्यंत चांगला अनुभव आणि थोडक्यात अभ्यास पोलीस भरतीचा ज्यांचा अभ्यास झालेला आहे त्यांनी पण हा फॉर्म भरावा. कारण की कसं आहे, इथं नाही तर तिथं तरी आपल्याला संधी भेटली पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला नक्कीच लाईक करा, पण जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला कृपया करून नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.